नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
राम सातपुते यांनी रणजितसिंह मोहिते पाटलांना भाजपमधून हकालपट्टीची केली मागणी. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची भाजपमधून हकालपट्टी करा, असं भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी म्हटलंय. तर माळशिरसमध्ये झालेल्या पराभवानंतर राम सातपुते यांनी ही आक्रमक मागणी केली आहे. रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत. राम सातपुते यांनी एक ट्विट करत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना पक्षातून काढून टाकण्याची मागणी केली आहे. राम सातपुते यांनी आपल्या ट्विटमध्ये असं म्हटलंय की माळशिरस विधानसभेत आपला निसटता पराभव झाला. कार्यकर्ता लढला, भल्या भल्यांना नडला. भाजपा कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या, मारहाण झाली. भाजपानं ज्या रणजितसिंह मोहिते पाटलांना आमदारकी दिली, साखर कारखान्याला आर्थिक बळ दिलं, संपूर्ण ताकद दिली, त्या रणजितसिंह मोहिते पाटील यांनी पूर्ण ताकदीनं भाजपा विरोधात काम केलं. पक्षाच्या पराभवासाठी झटले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलिंग एजंटला धमक्या दिल्या. असं असताना राम सातपुते यांनी रणजितसिंह मोहिते पाटील यांची तात्काळ भाजपामधून हकालपट्टी व्हावी अशी मागणी अमित शाह, देवेंद्र फडणवीस, JP Nadda, Chandrashekhar Bawankule आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे थेट केली आहे.